हॅलो, नमस्कार सर्वांना. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आयुर्वेद तुमचे त्रास कसे संपवतो. आयुर्वेद पूर्णपणे याच गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो की तुमचे विषारी पदार्थ बाहेर पडावे. जे काही शरीरात वात पित्त वाढत आहे, जळजळ वाढत आहे त्याला नियंत्रित करा. तुमचे पचन तंदुरुस्त ठेवा आणि त्याचबरोबर तुमच्या आहाराचे व्यवस्थापन करून आणि तुमच्या तणावाच्या पातळीचे व्यवस्थापन करून तुम्ही केवळ psoriasis च नाही तर कोणतीही आजार चांगल्या प्रकारे पराभूत करू शकता, त्यावर विजय मिळवू शकता. आता जर मी विशेषतः psoriasis बद्दल बोललो तर माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी पाहिले आहे की जे रुग्ण खूपच काटेकोरपणे आहाराचे पालन करतात, अगदी जास्त नाही तरी पण जितक्या गोष्टी आम्ही सांगितल्या आहेत त्या पालन करतात. इन्फ्लेमेटरी उत्पादने जसे की डेअरी उत्पादने किंवा नॉनव्हेज किंवा बाहेरचे अन्न, अल्कोहोलिक, बटाटा, वांगी, अरबी किंवा खूप मिरची मसाल्यांचे सेवन करत नाहीत आणि ते इथून खूप स्थिर होतात, ज्याचा अर्थ असा की त्यांचा मानसिक संतुलन चांगले आहे, त्यांना खूप खात्री आहे की त्यांची आजारपण बरी होईल, ते पेशंट राहिले आहेत आणि ते खूप सकारात्मक आहे की होय, हे तर बरे होईल. मी हे लक्षात घेतले आहे की ते पेशंट दोन महिन्यांच्या आत, एक, दोन, तीन महिन्यांत बरे होऊन निघून जातात. पण इथे मी त्या पेशंट्सबद्दल बोलतो ज्यांना आजाराबद्दल चिंता असते किंवा जे आहाराचे पालन करू शकत नाहीत किंवा जे पेशंट विश्वास ठेवू शकत नाहीत, त्यांना बरे होण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्यांना एक ते दीड वर्ष, दोन वर्षेही लागू शकतात बरे होण्यासाठी. आणि जरी ते बरे झाले तरीही आजाराची भीती, psoriasis ची भीती त्यांच्या मनात राहते, ज्यामुळे त्यांचा psoriasis पुन्हा उद्भवतो. एकदा psoriasis तुमच्या मेहनतीने किंवा तुमच्या डॉक्टरच्या मेहनतीने, दोघांच्या सहकार्याने संपला की इथे तुम्हाला psoriasis ला विसरून जायचे आहे. जर मनाच्या मागे हे चालू राहिले की psoriasis आता परत येऊ नये, आता ऋतू बदलत आहे, आता परत येऊ नये, आता मला ताप आला आहे, आता परत येऊ नये, आता हवामान बदलले आहे, पुन्हा येऊ नये, आता मी असे काही करू नये, असे काही करू नये, तर या तणावातही psoriasis कुठेतरी तुमचे रिलॅक्स होते. जेव्हा psoriasis तुमचे ठीक झाले आहे तेव्हा तुम्हाला ते विसरून जायचे आहे की कधी psoriasis होता. जरी ते विसरण्याची गोष्ट नाही आहे, पण तुम्ही प्रयत्न करू शकता की तुम्ही वारंवार त्याबद्दल विचार करू नका. तुमचे आहार आणि जीवनशैली व्यवस्थित ठेवा. इन्फ्लेमेटरी उत्पाद, विशेषतः अल्कोहोल, नॉनव्हेज, डेअरी उत्पाद, स्टार्चयुक्त खाद्यपदार्थांचे सेवन करू नका, बाहेरचे अन्न खाऊ नका. आणि जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले आणि येथे स्थिर राहिले तर तुमचे psoriasis कायमचे ठीक होईल आणि ते पुन्हा उद्भवणार नाही. जसे की मी सांगितले, आयुर्वेदाच्या मदतीने आम्ही यावर लक्ष केंद्रित करतो की तुम्ही कोणती ना कोणती शारीरिक क्रिया करत राहा, जेणेकरून टॉक्सिन्स बाहेर जात राहतील आणि तुमचा कोणताही ताण स्तर वाढणार नाही. जेव्हा ताण स्तर वाढणार नाही तेव्हा निश्चितच तुमचे psoriasis परत येणार नाही, टॉक्सिन्स बाहेर जात राहतील. आणि जसे आपण म्हणतो की जर आत सर्व काही ठीक असेल तर बाहेरही सर्व काही ठीक दिसेल, तसेच psoriasis मध्ये होईल.
जर तुम्ही आमच्या मार्गदर्शक तत्वांचे आणि आमच्या आयुर्वेदिक पद्धतींचे पालन करत असाल आणि तरीही तुमचे psoriasis ठीक करू शकत नसाल तर खाली दिलेल्या क्रमांकावर माझ्या टीमशी संपर्क साधा. आमच्याकडे भेट द्या आणि तुमच्या psoriasis वर विजय मिळवा. धन्यवाद. काळजी घ्या.